नमस्कार, मी शिवानी गतपुरे. आपण पाहताय Satara news. पाहुयात आत्ताची महत्त्वाची घडामोड. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आज महापरिनिर्वाण दिन असून वाई तालुक्यातील धोम या गावामध्ये विकास भगवान कांबळे या आंबेडकर अनुयायाने आपले सरण रचून त्यावर आमरण उपोषण चालू केले आहे. दोन गावातील बौद्ध मंदिराच्या समोर हे उपोषण विकास कांबळे यांनी सुरू केले असून बौद्ध मंदिराच्या कामाला अडथळे येत असल्याच्या कारणातून त्यांनी हे उपोषण पुकारले आहे. जोपर्यंत मंदिराचे काम चालू होत नाही तोपर्यंत माझे उपोषण चालूच ठेवणार असल्याची माहिती विकास कांबळे यांनी दिली आहे.
मी किसन भिवा कांबळे, मी ह्या गावचा नागरिक आहे. तर ही मंदिर इथंच व्हावं असं आमची विनंती आहे. वर्क ऑर्डर द्यावी, लवकरात लवकर ऑर्डर मिळावी, ही माझी विनंती आहे.
माझे नाव विकास भगवान कांबळे, गाव धोम. मी उपोषणाला बसलो आहे की त्या ज्या ठिकाणी मंदिर होतं ज्या पहिलं, त्या मंदिरातच काम त्याच ठिकाणी झालं पाहिजे, अशी आमची उपासना बसण्याची तेवढ्या टाईम इथं बसलेलो आहे. सरनाव वर्कआउट काढून ग्रामपंचायतीकडून मिळावा आणि ग्रामपंचायतीकडून निधी आहे, तो निधी आमच्या ह्याला कॉन्ट्रॅक्टदारला वर्ग करावा ग्रामपंचायतीकडून, आमची एवढी मागणी आहे.
सर्वांना माझा जय भीम. मी अमित राजेंद्र कांबळे, राहणार धोम. आमच्या प्रमुख मागण्या, जे आमचं बौद्ध विहार आहे ते लवकरात लवकर व्हावं आणि जे मागच्या कामाची वर्क ऑर्डर आहे ते आम्हाला त्वरित मिळावी, त्यासाठी आमचे विकास भगवान कांबळे आणि आमचे चुलते आबा हे उपोषणासाठी बसलेले आहेत. तरी आमच्या प्रमुख मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आम्ही हे उपोषण सोडणार नाही. आणि आमची समाजाची एकच अशी विनंती आहे की आज आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा 150 महापरिनिर्वाण दिना खाली रस्त्यावरती करावा लागतो आणि ही खूप खंतजनक गोष्ट आहे की आमची एकच इच्छा आहे की आमचं मंदिर लवकरात लवकर व्हावं, हे सगळ्या समाजाची आमची मागणी आहे. आम्ही शेवटपर्यंत हे उपोषण सोडणार नाही, याची प्रशासनाने दखल घ्यावी, हीच आमची मेन मागणी आहे.
मी शिल्पा दिलीप कांबळे. आज 6 डिसेंबर ह्या दिवशी हे असं करायला भेटतं आहे, हे चुकीचं आहे. हे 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 विहार होणे हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आज हा समाज ह्याच्यासाठी थांबलेला आहे सर. फक्त प्लीज हे विहार झालं पाहिजे, हे वर्क ऑर्डर त्यांनी दिली पाहिजे, बस एवढंच. Thank you.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.